तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट असणार आहे नोव्हेंबर हप्त्याबाबतची. ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. ज्या महिला अपात्र आहे, ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर मोठी कार्यवाही करण्यात येणार आहे. ही कार्यवाही कशा प्रकारची राहणार आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडून जाईल. तर अगोदर आपण पाहणार आहोत की तुम्हाला नोव्हेंबरचा जो हप्ता हा केव्हापर्यंत मिळेल.
आणि आता लाडकी बहीण या योजनेसंदर्भातली महत्वाची बातमी. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पैसे मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर लवकरच हे पैसे जमा केले जाणार असल्याचीही चर्चा आहे. निवडणुकीआधीच लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची शक्यता आहे.
आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. ज्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतला त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. तसंच त्यांनी आतापर्यंत घेतलेले पैसे सुद्धा वसूल करण्यात येणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे या महिला कर्मचाऱ्यांचं पुढचं वेतनही रोखलं जाणार असल्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींची ई केवायसी करण्यात आली आणि यामध्ये अनेक बाबी समोर आल्यात. पाच हजार सरकारी कर्मचारी तर तीन हजार शिक्षकांसह पोलीस आणि इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलाय. महिला आणि बालकल्याण विभागाकडून पत्र पाठवून ही कारवाई केली जाणार आहे. आतापर्यंत अडीच कोटींपैकी एक कोटी तीस लाख महिलांची ई केवायसी पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे बोगस लाडक्या बहिणींची धाकधूक मात्र वाढलेली आहे.
तर महिलांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेले आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलेले आहे की नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी तुम्हाला हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे आणि ज्या सरकारी नोकरी महिला होत्या त्यांच्यावर या ठिकाणी कार्यवाही केल्या जाणार आहे. त्यांची जी हप्ते ते पुन्हा तो वापस घेणारच आहे, पण त्यांचा जो आगामी वेतन आहे ते पण या ठिकाणी रोखून ठेवले जाणार आहे. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.